किलबिल या बालश्रोत्यांच्या कार्यक्रमामध्ये आज किड्स पॅराडाईज पब्लिक स्कूल पातूरचे विद्यार्थी कार्यक्रम सादर करणार आहेत. या कार्यक्रमाचे निवेदन केले आहे नीतू ढोणे यांनी, तर कार्यक्रमाला तांत्रिक सहाय्य दिले आहे गजानन गवारे यांनी. कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत सूरज गोडे. आकाशवाणीच्या किलबिल या कार्यक्रमामध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. महाराष्ट्रामध्ये विविध लोककला दडलेल्या आहेत. त्यांचा वारसा जपणं हे विद्यार्थ्यांवर अवलंबून असते. त्या भावनेचा आदर करणे, तो वारसा पुढे चालत राहावा यासाठी एक संस्कारक्षम विद्यार्थ्यांची पिढी घडवणे हे शिक्षकांचे कर्तव्य. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये निरनिराळे कौशल्य आहे. खरं तर ही एक ईश्वरी देण आहे, परंतु आवश्यकता असते ते शोधण्याची, त्यांना हवं ते व्यासपीठ उपलब्ध करून देण्याची. हेच कार्य आमच्या शाळेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री गोपाल गाडगे सर व कार्यकारी संचालिका ज्योत्स्ना गाडगे मॅडम सतत करीत आहेत. आजच्या या कार्यक्रमामध्ये संगीत विभागात ॲक्टोपॅडवर धम्मपाल शेगोकार सर आणि सिंथेसायझरवर मनोज राऊत यांचे सहकार्य लाभले आहे. समाजात वावरताना प्राचीन काळापासूनच चालत आलेल्या काही प्रथा, परंपरा तसेच अनिष्ट चालीरीती, विचार आजही पाहायला मिळतात. एकीकडे महिला सशक्तीकरणासाठी नारे दिले जातात, तर दुसरीकडे स्त्री भ्रूण हत्येला सुद्धा अजूनपर्यंत आळा बसलेला नाही. ही खूप खेदाची बाब आहे. अशाच एका स्त्री भ्रूण हत्येला जन्म आणि मृत्यूमधील झुंजीबद्दल आपली एक व्यथा मांडायची आहे. स्वतःचे आत्मकथन करताना स्त्री भ्रूणहत्या काय सांगते किंवा एक भ्रूण काय सांगते हे आपण ऐकणार आहोत एकपात्री प्रयोगातून. सादर करती आहे स्वरा सुरवाडे.
आई आई, मला जगायचं गाई, मला हे सुंदर जग बघायचं गाई, मला मारू नको, मला मारू नको गाई. आई आई, मी बोलतेय तुझी परी, परीच म्हणते न तू मला, पण तुला आई कसं समजू ग? कोणी कुणास उगाच भेटत नाही, तर ते जन्मोजन्मीचे ऋणानुबंध असतात. आपले असे ऋणानुबंध आहेत का गाई, ज्यांना आपण भेटलोय आणि दुरावलोय? असो, कालच बाबाचं तुझं बोलणं चोरून पोटातच ऐकलं ग. विशेषतः आजी आजोबाची इच्छा नाही ना ग माझा जन्म म्हणून. सांग ना आई, सांग ना. बाबा बाबा, तुम्हाला आवडते ना हो लेक माझी लाडकी प्यायला? बाबाची पोरी लाडकीच असतात ना हो. सांगा ना हो बाबा, सांगा ना, तुम्ही आईला का दवाखान्यात घेऊन गेलता? किती मोठमोठ्या मशीन्स होत्या तिथं, त्यात त्यात मी किती छान दिसत होती ना. सांगा ना हो बाबा, सांगा ना. आजी आजी तू आईला ते औषध का दिलीस ग? किती कडू होती ते, असं देत जाऊ नकोस, मला त्रास होत होता, मला गुदमरून येत होतं ग आजी. आजी तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आलीस ना ग, माझं स्वागत तू नाही तर कोण करणार? सांग ना आजी, सांग ना. आई तू ते औषध का घेतलीस ग? किती कडू होती ते, असं घेत जा देत जाऊ नकोस, मला त्रास होत होता, मला गुदमरून येत होतं ग आई. आई जन्माला घालून तर बघ ग एकदा, तुझेही रूप तू बघशील माझ्या हाताने एकदा. मी मुलगी, बहीण, पत्नी तर कुणाची आई? मला गर्भ्यात मारण्याची का गं तुला घाई? आई सांग ना आई. आई समजते तुझी कोंडी, तुझी घुटपट, पण मी मुळीच त्रास देणार नाही ग. मला नवीन कपडे नको, मी ताईचे जुने कपडे घालेल, शाळेत जाईल, ताईचे जुने दप्तर वापरेल, ताईचे जुने खेळणे खेळेल, शिकून खूप मोठे होईल आणि माझ्या हुंड्याची तयारी करेल. बाबांना जरासाही त्रास होऊ देणार नाही ग आई. आई तूच सांग, उद्या तू मला काढून टाकेल, दवाखान्यात जाणार, याचं दुःख म्हणू की तूच माझ्यासमोर आली याचा आनंद म्हणू? सांग ना आई, सांग ना. नुसतं स्त्रीभ्रूण हत्या थांबून काय होणार? मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण? अशा वेळी अशा वेळी मला गजर व्हावं वाटतं. या झोपलेल्या मनात लढा माझ्या माझ्या अस्तित्वाशी विचारायचं आहे माझ्यातल्या असिफाला आणि रेणुकाला सुद्धा. आजपर्यंत आपण लढलो त्यातच आपला समाधान आहे का? नाही ना. मग आपला आत्मशक्ती हाच आपला अलंकार. चला तर मग मोडून टाकूया, काढून टाकूया अंगावरील अलंकाराचा सास, म्हणजेच बंधनाचा सास. मग आता लढायचं नाही, आता लढायचं. ऐक मुली तुला, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस. ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस. पेटून उठ आता तू रडू नकोस, पेटून उठ आता तू रडू नकोस. अरे बांगड्या घातल्या माणुसकीनी, अरे बांगड्या घातल्या माणुसकीनी, मदतीसाठी तू ओरडू नको. ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजऱ्यातच आता फडफडू नकोस. पेटून उठ आता तू रडू नकोस, पेटून उठ आता तू रडू नकोस.
प्रत्येक विद्यार्थी आपल्या शाळेबद्दल विविध मतं, विचार, स्वप्न घेऊन पुढे जात असतो. प्रत्येकाच्या दृष्टीत आपल्या शाळेचे एक अनोखे चित्र टिपलेले असते. फरक असतो फक्त एवढाच, काही विद्यार्थी ते शब्दरूपाने बाहेर व्यक्त करतात आणि काही मनात ठेवतात. आमच्या शाळेची विद्यार्थिनी श्लोका अंधारे, जी वर्ग आठवीमध्ये शिकत आहे, तिने सुद्धा आपली शाळा, शाळेतील वातावरण, मैत्रिणीचा सहवास, शिक्षकांची शिकवण इत्यादी विषयी भावना व्यक्त करणारी स्वरचित कविता सादर करणार आहे. श्लोका शाळेमध्ये आयोजित विविध कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन नेहमी करत असते. या व्यतिरिक्त तिच्या स्वरचित कवितांचे सुंदर असे संकलन आहे. चला तर ऐकूया श्लोकाला.
नमस्कार बालमित्रांनो, तर माझ्या कविताचे शीर्षक म्हणजे की मेरी स्कूल. पातूर एक सिटी है जिसमें स्कूल थ्री डी है, जिसमें टीचर बेस्ट है बट जॉइनिंग का भी टेस्ट है. बोलो बोलो कौन से स्कूल जिसमें एनुअल डे भी कूल, जिसमें सबका मोल है क्योंकि एजुकेशन अनमोल है. अब तो बोलो कौन से स्कूल जिसके स्टूडेंट इतने कूल, एड्रेस इतना सही है, रेणुका माता टेम्पल वही है. जितना बोलो उतना कम है ये सारा, अब तो बोलो पातुर का कौन सा स्कूल है हमारा. अरे जिसमें मैं पढ़ती हूँ उसका नाम किड्स पैराडाइज पब्लिक स्कूल.
मुघल काळातील शासकापासून मेवाड प्रांतांचे संरक्षण करणारे, अफाट शौर्याच्या प्रदर्शनाने अख्खं राजस्थानला संपूर्ण तीस वर्ष सुरक्षा कवच म्हणून जपणारे शूरवीर महाराणा प्रताप यांचे जीवनचरित्र आता आपण ऐकणार आहोत. सादर करता आहे संकल्प गाडगे, जो वर्ग आठवीमध्ये शिकत आहे.
जो सूरज से प्राप्त हो उसे ताप कहते हैं, जो हमें जन्म दे उसे बाप कहते हैं. जो सूरज से प्राप्त हो उसे ताप कहते हैं, जो हमें जन्म दे उसे बाप कहते हैं. और जो मुगलों से कभी ना हारे उसे शूरवीर महाराणा प्रताप कहते हैं. और जो मुगलों से कभी ना हारे उसे शूरवीर महाराणा प्रताप कहते हैं.
ले हाथ खड़क कंधे भाला, सीने में धधकती ले ज्वाला, चेतक संग चल कूच पड़ा, बन शूरवीर वो टूट पड़ा. ओ माटी मेवाडारी सुन मावड़ राणारी.
धन्य हुआ राजस्थान जो जन्म लिया प्रताप ने, धन्य हुआ राजस्थान जो जन्म लिया प्रताप ने, धन्य हुआ मेवाड़ जो कदम रखे प्रताप ने, धन्य हुआ मेवाड़ जो कदम रखे प्रताप ने. शूरवीर महाराणा प्रताप यांचा जन्म नऊ मे पंधराशे चाळीस रोजी कुंभलगड किल्ल्यावर पिता राणा उदयसिंग व मातोश्री जयवंताबाई यांच्या पोटी झाला. महाराणा प्रताप हे लहानपणापासूनच शूरवीर, स्वाभिमानी आणि स्वतंत्रप्रेमी होते. महाराणा प्रताप यांच्या वडिलांनी लहानपणीच ढाल, तलवार कशी चालवायची हे शिकविले होते. प्रताप या लहान मुलाने आधीच आपल्या शौर्याचे प्रदर्शन केले होते. वीर महाराणा प्रताप यांची शौर्यकथा एवढी अफाट आहे की ते शब्दात सुद्धा सांगणे शक्य नाही. मित्रांनो, कोणत्याही योद्धा आपल्या संरक्षणासाठी आपल्याजवळ शस्त्रास्त्र बाळगतो, ही सर्वसामान्य बाब आहे. परंतु वीर महाराणा प्रताप यांच्या शस्त्रांचा विचार जरी केला तर आपल्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. महाराणा प्रताप पांजवळ असणारा भाला, कवच आणि दोन तलवारीचे वजन मिळून एकूण दोनशे आठ किलो भरायचे. मित्रांनो, आज या सर्व वस्तू मेवाड राजघराण्याच्या वस्तू संग्रहालयात सुरक्षित ठेवण्यात आले आहेत. स्वतःजवळ नेहमी दोन तलवारी बाळगण्याचा सल्ला महाराणा प्रताप यांना त्यांच्या आई राणी जयवंताबाई यांनी दिला होता. महाराणा प्रताप यांनी मोगल सत्तेला तब्बल तीस वर्ष झुंजवत ठेवले. अकबरने जंग जंग पछाडले, परंतु तीस वर्ष महाराणा प्रताप काही मुघलांच्या हाती लागले नाहीत. महाराणा प्रताप हे असे योद्धा होते की त्यांनी कधीही मुघलांसमोर गुडघे टेकले नाहीत. म्हणून मला असे सांगावेसे वाटते की प्रताप का सिर कभी झुका नहीं, इस बात से अकबर भी शर्मिंदा था. प्रताप का सिर कभी झुका नहीं, इस बात से अकबर भी शर्मिंदा था. मुगल कभी चैन से सो ना सके जब तक मेवाड़ी राणा जिंदा था. मुगल कभी चैन से सो ना सके जब तक मेवाड़ी राणा जिंदा था.
ले हाथ खड़क कंधे भाला, सीने में धधकती ले ज्वाला, चेतक संग चल कूच पड़ा, बने शूरवीर वो टूट पड़ा. ओ माटी मेवाडारी सुन मावड़ राणारी.
शूरवीर महाराणा प्रताप यांचा घोडा चेतक म्हणजे अजब रसायन होते. तो इतका प्रचंड वेगाने धावत असे की त्याचे पाय जमिनीवर दिसत नसे. त्यामुळे हवेत उडणारा घोडा असे देखील त्याला म्हणत होते. चेतकचे सुद्धा प्रतापांवर एवढे प्रेम होते की तो त्यांच्या रक्षणासाठी सदैव सज्ज असायचा. हल्दीघाटाच्या युद्धाच्या वेळी चेतकने मानसिंगच्या हत्तीवर उडी घेऊन त्याला पायदळी तुडवले. जेव्हा महाराणा प्रताप जखमी झाले तेव्हा याच चेतकने सव्वीस फूट लांब नाला पार करत महाराणा प्रताप यांचे प्राण वाचवले. परंतु युद्धात जखमी झाल्यामुळे चेतकचा मृत्यू झाला. मित्रांनो, मला अभिमानाने सांगावेसे वाटते की आजही चेतकची समाधी हल्दीघाटमध्ये आहे. हल्दीघाटच्या महत्त्वपूर्ण युद्धामध्ये महाराणा प्रताप यांची सेना सांभाळली होती हकीम खानने. तो एक अफगाणी मुसलमान पठाण होता, परंतु तरीही महाराणा प्रताप यांच्यासाठी त्यांना अकबरला कडवी झुंज दिली. हकीम खानचे शत्रू पक्षाने शिर उडवले होते, तरी त्यांच्या शरीरात काही जीव बाकी होता. त्या अवस्थेत तो लढत राहिला.
मित्रांनो, मी हल्दी घाट युद्धातील महाराणा प्रताप यांच्या जीवनातील एक चित्तथरारक प्रसंग आपणास सांगणार आहे. तो दिवस होता अठरा जून पंधराशे शहात्तर. संपूर्ण हिंदुस्थानावर विजयी विजयी पताका लावणारा बादशाह अकबर हा त्रस्त होता तो फक्त आणि फक्त महाराणा प्रतापांच्या पराक्रमामुळे. अकबर बादशाह हा महाराणा प्रतापांच्या समोर यायला घाबरत होता, म्हणून महाराणा प्रताप यांना आपल्या दरबारात बंदी बनवून हजर करण्याचे आदेश अकबरने बहलोल खानला दिले. अकबर बादशाहचा सर्वात विश्वासू, ताकदवान व कधीही हार न मानणारा सरदार म्हणजेच बहलोल खान होता. बहलोल खानचे शरीर हे हत्तीसारखे धिप्पाड होते. बहलोल खान हा एवढा क्रूर होता की तो तीन दिवसाच्या बाळाला सुद्धा गळा दाबून मारण्यास मागे पुढे पाहत नसे. परंतु अकबरला बहलोल खानच्या पराक्रमाचा फार अभिमान वाटत असे आणि म्हणूनच बहलोल खानला महाराणा प्रताप यांना बंदी बनवण्यासाठी त्याने हल्दीघाट येथे पाठवले आणि लवकरच हल्दीघाट येथे बहलोल खानची महाराणा प्रतापांसोबत सामना झाला. त्या दोघांमध्ये सौम्य रूपात झटपट झाली. अशातच महाराणा प्रतापांचा राग अनावर झाला आणि महाराणा प्रतापांनी आपली तलवार बहलोल खानवर उगारली व असा जोरदार वार केला की बहलोल खानसह त्याच्या घोड्याचे दोन तुकड्यामध्ये रूपांतर झाले. हा तलवारीचा घाव एवढा भयानक होता की बहलोल खान व त्याच्या घोड्याच्या शरीराचा एक भाग उजवीकडे पडला तर दुसरा भाग डावीकडे पडला. शूरवीर महाराणा प्रताप कुठल्याही परिस्थितीत हार मानायला तयार नव्हते. म्हणून अकबर बादशाने महाराणा प्रतापांसमोर प्रस्ताव ठेवला की जर त्यांनी मुघल सत्तेसमोर मान झुकवली तर अर्धा हिंदुस्थान प्रतापांच्या अधिपत्याखाली देण्यात येईल. मित्रांनो, असा प्रस्ताव जर आपल्यासमोर ठेवला तर तो सहज स्वीकारला असता, परंतु हा प्रस्ताव प्रतापांसमोर येताच प्रतापांनी अकबरला ठणकावून सांगितले, जीव गेला तरी चालेल पण मी माझा स्वाभिमान विकणार नाही. मित्रांनो, आजही अशा शूरवीर देशभक्त पुत्राची आपल्या भारत मातेला गरज आहे. शेवटी मी एवढंच सांगेल, करता हूँ नमन मैं प्रताप को जो वीरता का प्रतीक है, करता हूँ नमन मैं प्रताप को जो वीरता का प्रतीक है, तू लोह पुरुष तू मातृभक्त तू अखंडता का प्रतीक है, तू लोह पुरुष तू मातृभक्त तू अखंडता का प्रतीक है.
ले हाथ खड़क कंधे भाला, सीने में धधकती ले ज्वाला, चेतक संग चल कूच पड़ा, बने शूरवीर वो टूट पड़ा। ओ माटी में वाडारी सुन मावड़ राणारी।
आमच्या किड्स पॅराडाईज पब्लिक स्कूलमध्ये दरवर्षी मराठी राजभाषा गौरव दिनानिमित्त मराठी बालसाहित्य संमेलनाचे आयोजन होत असते. यावर्षी श्रावणी नाकट ही वर्ग नववीमधील विद्यार्थिनी हिला त्या संमेलनाध्यक्षाचा बहुमान मिळाला. तिलाच आपण आता ऐकणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, माझे कवितेचे शीर्षक प्यारी प्रकृति. धरती पृथ्वी वसुंधरा सबका मतलब है एक जैसा. धरती पृथ्वी वसुंधरा सबका मतलब है एक जैसा. गगन में चमकते हैं तारे, सुंदर लगते हैं हमको प्यारे. गगन में चमकते हैं तारे, सुंदर लगते हैं हमको प्यारे. मन को भाता है यह नज़ारा, धरती पृथ्वी वसुंधरा सबका मतलब है एक जैसा. नदी का नीले रंग का बहता पानी, पशु पक्षी यहाँ गाते हैं गाने. नदी का नीले रंग का बहता पानी, पशु पक्षी यहाँ गाते हैं गाने. तब दिखता है सुंदर परिसर हमारा, धरती पृथ्वी वसुंधरा सबका मतलब है एक जैसा. जिधर देखो उधर हरियाली, निसर्ग की है किमिया निराली. जिधर देखो उधर है हरियाली, निसर्ग की किमिया निराली. फसलों से भरा भरा खेत है हमारा, धरती पृथ्वी वसुंधरा सबका मतलब है एक जैसा. यह तीनों ही है बहुत महान, हम उसका करते हैं सम्मान. यह तीनों ही है बहुत महान, हम उसका करते हैं सम्मान. इस पर निर्भर है जीवन हमारा, धरती पृथ्वी वसुंधरा सबका मतलब है एक जैसा. धरती पृथ्वी वसुंधरा सबका मतलब है एक जैसा.
किड्स पॅराडाईजमधील विद्यार्थी सतत विविध उपक्रमातून आपले कौशल्य प्रदर्शित करीत असतात. अशाच एका आगळ्यावेगळ्या गीताचे निर्माण आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी केले आहे, ते म्हणजे रॅप सॉन्ग. विद्यार्थ्यांनी हे रॅप सॉन्ग पातूर परिसरातील सर्व ऐतिहासिक स्थळे, धार्मिक स्थळे, फुलशेती अशा या पातूरचे संपूर्ण वर्णन असलेल्या गीताची प्रस्तुती आपण ऐकणार आहोत. शब्दरचना आहे यथार्थ चव्हाण, संकल्पना आहे गोपाल गाडगे, संगीत आहे मनोज राऊत, धम्मपाल शेगोकार सर, स्वरबद्ध केले आहे अविशा इंगडे, मनस्वी जाधव, अंजली हिरडकार, श्रावस्ती पोहरे, वेदिका पेंढारकर, पूर्वी उगले, स्पंदन गाडगे, उज्ज्वल गायकवाड, अक्षरा शेंडे, पूर्वा तेलगोटे, गौरी गाडगे, अक्षरा फाटकर यांचं.
मुंबई का शान हो या दिल्ली का राणा, घूमने आओ तो यहीं पे आना. यहाँ इतिहास है सदियों पुराना, जो देखे तुम कभी भी वापस न जाना. ए ए मुंबई का शान हो या दिल्ली का राणा, घूमने आओ तो यहीं पे आना. यहाँ इतिहास है सदियों पुराना, देखे तुम कभी भी वापस न जाना यो, घूमी होगी तुमने दुनिया सारी, यहाँ की भी कभी कर लो सवारी। यहाँ की नदी से निकली जिगनिया सारी, इसलिए नदी का नाम कहलाया स्वर्णाली। आ स्वर्णाली। लोग खाते यहाँ चटनी और भाकरी, कहते पातुर को सोने की नगरी। Patur the amazing city, Patur the means of living, Patur the amazing city, Patur the means of living, Patur the amazing city, Patur the means of living, Patur the amazing city, Patur the means of living. इतिहास की यहाँ कहानी जो है कई सदियों पुरानी, नाना साहेब की बातें सयानी, मंदिर के रूप में छोड़ गए अपनी वो एक निशानी। यहाँ की गुफाएं भी पुरानी, पहाड़ की वादियाँ भी सुहानी, शिवाजी महाराज यहाँ के दैवत, जिनका आशीर्वाद रहता सदैव। दही हंडी का होता यहाँ बड़ा ही जल्लोत्सव, देखने को आते दर्शक हजारों, एक इसको ऐसा लगता आते रहे यहाँ बार बार। विठ्ठल रुक्माई मंदिर यहाँ का ट्रेंडिंग चलने वाला, चढ़ाने आते यहाँ लोग लेके फूलों की माला। रेणुका माँ का मंदिर यहाँ है, शाह बाबू की दरगाह, लोग यहाँ घूमते जैसे गांधी जी का चरखा। Patur the amazing city, Patur the means of living, Patur the amazing city, Patur the means of living, Patur the amazing city, Patur the means of living, Patur the amazing city, Patur the means of living. लोग रहते मस्ती में, आजा मेरी बस्ती में, नहीं मिलेगा ऐसा सुकून किसी और हस्ती में। गरीबी का नामो निशान नहीं, पैसों का अभिमान नहीं, देश की सुरक्षा में बलिदान दिया है जवानों ने। पातुर की फूल खेती को समृद्ध किया किसानों ने, बाहर लगाओ कितना भी दाम, सबसे फेमस पातुर का आम। लोगों का लगता ट्रैफिक जाम, डिस्ट्रिक्ट में ऊपर इसका नाम। इथले सगळे लोक चतुर, कुणी होणार नाही फितूर, असं गाव आहे पातूर, आमचं गाव आहे पातूर.
Patur the amazing city, Patur the means of living, Patur the amazing city, Patur the means of living, Patur the amazing city, Patur the means of living, Patur the amazing city, Patur the means of living. Patur.
आत्ताच आपण किड्स पॅराडाईज पब्लिक स्कूल पातूरच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेला किलबिल हा कार्यक्रम ऐकलात. हा कार्यक्रम कसा वाटला हे अकोला आकाशवाणीला नक्की कळवा. या कार्यक्रमाचे निवेदन केले होते नीतू ढोणे यांनी, तांत्रिक सहाय्य दिले होते गजानन गवारी यांनी, या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते सूरज गोडे आणि ही अकोला आकाशवाणीची निर्मिती होती.